King of Dongri Tatya Sheth.
मैं हूँ सुपरमॅन हो ये cameraman.
Pro Max raincoat आहे. आताचा स्विमिंग पूल झालेला आहे. भात कुठे आहे त्यात दिसत नाही लावलेला. अख्खा मूड बीड वाहून गेला आमचं. हे का मग ह्यांचा आंघोळ करतो जा.
नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कालच्या ब्लॉगचे मी एडिट करायला गेलो तेव्हा मला समजलं की कालच्या ब्लॉगचे दोन तीन पार्ट कट झालेले आहे. सो ठीक आहे, आज जाऊ. आज पण तुम्हाला मी कसं काय ते दाखवतो. आणि तात्या असेलच आज शंभर टक्के, काल नव्हता पण आज असेल. आज जाऊया. आणि पाऊस पाहू शकता तुम्ही, जोरदार लागलेला आहे. आणि आज मला खूप उशीर झालेला आहे, बारा घरीच वाजलेले आहेत. पण जोपर्यंत पाऊस जाणार नाही तोपर्यंत मी काय जाणार नाही. आणि कालचा ब्लॉग कसा झालाय ते तुम्ही नक्की पहा. रस्त्यात दुकानात येता येता काही आप्पा भेटले मला, आप्पानी इथपर्यंत सोडला. आता इथून एकटाच. आज चतू पण नाही, चतू लगेच आजारी झाली. आज मला एकट्यालाच जायला लागेल. चला आता काय कामं तर करायला लागतील. ट्रॅक्टर आज आलाय, काल येणार होता. तिकडं आमची माणसं काम करतात ना. आता तात्या शेटचा चारा दाखवतो तुम्हाला. यो यो उजव्या हातात तात्या इकडं बघ, इथं इथं. हा, King of dongri Tatya Sheth.
आर शंभर नाही तर हजार टक्का तात्या हाय हुकमाचा एक्का. तात्या हाय, तात्या हाय.
अरे तात्याचा इरादा असतोय पक्का, जिथं तिथं त्याचा चालतोय शिक्का.
फिदा जनसागर सांगतोय कर आयो त्याच्यावर.
ही ही ट्रॅक्टर आज आली. कधी आता आली ट्रॅक्टर? ट्रॅक्टर आता आली, ट्रॅक्टर आता आली का?
कोण?
ट्रॅक्टर आता आली.
हां, नाही मग झालाय.
आमची झाली का? आमची केली केली ना?
तुमची किती आता लेटाला सांग, लेटाला
हा, पाऊस चालू आहे ना.
काय कोणत्या आज नाही येत.
नाही, ती आजारी झाली, ती नाही येईल.
हा,
ती आजारी झाली, ती नाही येईल. काल कुठे गेलता तू? काल
आज पाणी करायला लागलेलं आहे.
काल बोललो, काल कुठे गेलता तू?
हा, कोण? शनिवारला दवाखान्यात.
दवाखान्यात काय झालता?
आज चालव नाही, चालव नाही.
हा, चालव नाही का?
बाबा उद्या ना नाही मग पल्ला का मग हा हा नाही
मी चालवलं काल, मी मी चालवलं नांगर. टर्नच घेता येत नव्हता मला.
जा ना चालू
अकलला ना काल, मग टर्न घेता येत नव्हता, टर्न.
चाललं. हा.
हा,
नर्सरांच्या कोणता ट्रॅक्टर आलाय?
हा
नर्सांच्या
त्यांचे पण ट्रॅक्टर आलाय का?
नाही, त्याला कल्ला असतं तर त्यांना चाललं असतं ना काही.
त्यांची झाले ना बाई, नाही झाली?
एक येता पाहिजे केली ती हे कणाला बिला केली.
हा हो ना, ही तर खणतेत ना.
हा, त्याला कल्ला असता आला असता तो.
त्यांची लवकर होईल, त्यांची लय माणसं आहेत, लवकर होईल त्यांची.
हा तिकडे एक लावला ना काल काही, एक लावला
हो ना, तात्याला आमच्या ऐकायला येणे म्हणून जोरात आरडायला लागतंय.
ते बाराला
नाही ना नाही, आता किती वाजलं बघायला लागतील.
वाजले किती?
एक एक वाजला असेल.
हा
मग टाइम झाला ना. तू काल लेट आलास, मी वाट बघली तुझी.
त्यांचा ते वग लागल्याशिवाय ते जेवायचे नाही, नुसतं वग लागल्याशिवाय जेवायचे नाही.
हा हो ना,
परवा एका बरोबर भूक लागलेलं आहे.
हो. आज पाऊस लय ना, काल ठेम नव्हता, घामात भरलेलं काल. आज नाही का आंबा आणलंस? आंब
आज नाही आणलं,
भेटलं नाही का आज?
आज मी लेट आलो ना, लेट आलो ना.
हा लेट कुठं, किती वाजता आलास?
आज मी नऊ वाजता आलो इथे.
नऊ वाजता. लवकर तर आलास, मी एक वाजता आलो इथं.
सकाळचं बैल घेऊन आलो का मग आंबा भेटतो, नाही तर मग पुरं माणसं आले का ते येत ना.
हा कालचं खाल्लं आंबा सगळं. मग पाऊस नाही ऐका, आज शाता भरतील आपली. पैसे मोदीचं पैसे नाही का भरलं?
नाही पडला अजून
मग कधी भरतील?
आता फक्त ते
भरतील भरतील. हो त्या बार मध्ये
अच्छा
काम घर होते ना तिथं.
त्याचा कोण नको, आम्ही दोघं राहू.
हा आपण दोघं राहू ना.
संध्याकाळची येत जा,
संध्याकाळी तू दिवसा येत जा, मी संध्याकाळी येत जाईल.
दिवसाचे मी आहे, संध्याकाळी या.
हा संध्याकाळी येईल मी तुला भात अंगाल जोर त्या होईल. आता ही पण वाई करून घे,
ठीक आहे विचार.
ही करतो का नाही? ते झाड दिसतात ना तिथं झापे जात्याचा. आपल्या कालचे व्हिडिओ डिलीट झाल्या ना खानाच्या. हा थोडशाच झाल्या. एवढा मोठा काही अख्खा लावायचा आज, पक्का मोठा आहे त्या. इथून कमी दिसत असेल. तात्या शेटची कामं चालू झाली आमची. हे बघा तात्या झाप हात झापात जातोय आम्ही. आम्ही म्हणजे मी एकटाच आहे. तात्याने इकडं पाणी साठवून ठेवलंय, फुल पॅकिंग, बाहेर झालाच नको.
तात्या असंच एक दिवस आलता घरी ना, मला बोलतो तुला मी बघला टीव्हीवर. बोललो तात्याला कसं आहे माहिती, तात्या बोलतो मला दाखवलं करतो. आता तात्याला पण घेतो. हे बघा जात म्हणजे इमर्जन्सीसाठी काहीच बरं आहे. आता पाऊस बिऊस आहे ना, तर जेवण बिवण करायला इथे म्हणजे असं भिजत भिजत नाही. असं झाडा बिडा लावलेले आहेत तात्याने मस्त एकदम डॅशिंग. तात्या शेटची पर्सनॅलिटी कशी आहे आमच्या, आद्या एवढा स्ट्रॉंग आहे, कामं करतो आद्या. एखादा माणूस दमला असता वय झालाय, पण नाही, आता अख्खा पॅक करील तात्या. बोल चल मग आता.
आपण
काल तर लय बोलतातच, आजकाल नको.
पावर ना खेळणार.
पावर नाही का आज? पावर सगळी गेम आहे का आज आणली नाही का?
पावर आणली.
हा अरे मग वाटलं का काम त्याच बोललो स्लो होत आहे का सगळ्यात?
आणली.
हा आज स्पीड कमी आहे कामाला. मग पॉवर व गेम आहे सगळी, पॉवर व गेम आहे. एक मॅन कापड घ्यायचा ना मग. हा काल पण भिजला ना, मग बोलतो आजारी होतो. नाही ना होय,
अरे.
पावर नाही तर मग गाणं पण नाही असं आहे ना. आज सुमसाम आहे, आज सुमसाम आहे सगळा.
सगळा
पावरच सगळी गेम आहे.
आवड नाही ना.
पावर नाही ना, नाही
झाला.
पावर असती तर मग एक नाही अशी किती गाणी झाली असती आजपर्यंत.
हा.
मग सांगायची पण गरज नव्हती. पावर असती बोललो सांगायची पण गरज नाही, आपोआप आली असती.
लई काय वजन नाही त्याला.
पाऊस गेलेला गाईज, आता मी पण जातो शेतात.
हा लागू नाही, ती माती खाली होती तर हम्म, होती तिथूनच घे.
असा मोठ पॅकाचं काम चालू आहे.
वरून नको, नुसतं ते दगडावर लावून काय
या एक कोपरा झालेला आहे याच्या आधी.
आलाय पाऊस परत.
आता मी जातो, मी चाललो गाईज आता मक्या शेटला पावर आणायला. आणि आजचा वातावरण क्लायमेट खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. आता हिने आमची गाडी गाडी घेऊन जातो. ती भात लावायची जमीन आणि इथे भात पेराची, हा वरचा भाग आहे. आणि ते शेतात इकडं खाली त्या झाडाच्या खाली. चला पहिले आता मक्या मक्या शेटला पावर आणू, बरोबर ना, तर काम सुसाट होईल.
आता काय आम्ही तर शेतावर जेवायला बसतोय आणि मी आद्या शेतात गेलोच नाही.
हम्म
आता जेवल्यानंतरच जाऊ का डायरेक्ट.
जेवणानंतर.
हा आता नको ना सध्या, आता नाही माखत.
आता नको सध्या.
जेवलो का मगच जातो नंतर.
हा,
आता परत मगाशी गेलतो, बोललो आता काला माखाचा.
मगच गेलतो.
तुला दाखवतो गाणं बोलायचा
नाही नको गाणं.
नाही, गाणं नाही, मगाशीच बोलतो तो. असा व्हिडिओ मध्ये नाही गाणं बोलत, ऑफलाईन गाणं असतो. हा
गाणं बोललंय.
गाणं नाही ना बोलत. तो दाखवला ना तुला शातो शातो आपली कालची व्हिडिओ.
गाणं नाही.
इथं असेल ना पाणी याच्यात
हम्म, दाखवली.
मग तुला कांचा तो बोल ना मग,
असेल.
नको, लाज वाटत आहे.
त्याला लाज वाटेल, पब्लिक बघल कसं आहे गाणं मग आपला. आम्ही दोघे इथं पहिले जेवायला बसतो, जेवलो का मग होत्या अख्खा शात आमचा कंप्लीट होईल. आता पावर घेतले.
हम्म, पॉवर घेतल्या.
हा होईल का म्हणते कंप्लीट?
ती चार पॉवर घेतल्या पैसा.
बस हवा निकल गई.
चार त्या त्या जर ते पण त्या होईल का आज?
होईल.
होईल ना,
होईल म्हणजे असा
बघू ना, होईल तेवढं होईल काय.
होईल तेवढा होईल.
पावर उतरे नाही जाऊ होईल नंतर नाही, नंतर बघू मग उद्या करू.
होईल. उद्या करू नाही, होईल.
होईलच का?
होईलच.
डायरेक्ट टार्गेट दिला, होईल म्हणजे होईल.
होईल म्हणजे होईल.
हा बघ गं मी आज होईल.
आज होईल.
चार पावर घेतले. बघा सुपरमॅन, शातावचा सुपरमॅन कोण आहे?
मैं हूँ सुपरमैन हो ये कैमरामैन.
मी कॅमेरामॅन आहे आणि यो सुपरमॅन असा गाव आहे. पावर आलाय, बांधलाय आम्ही. यो नवीन रेनकोट आहे, रेनकोट नवीन रेनकोट. वास पण यायला मस्त. अरे उडला असा रेनकोट असला कसा कुठे गेला?
हा, त्यालाच नाही माहित झाला.
नवीन स्टाईल आहे, नवीन स्टाईल. आता आम्ही जातो शेतात, शेतावर शेतावर.
झालाय.
Yoga is ultra pro max raincoat आहे. ऑलरेडी साधा रेनकोट आहे पण तो पूर्ण चिखलात माखेल, त्यामुळे आम्ही हा रेनकोट वेअर केलेला आहे. याच्यात लुक कसा दिसतो तुम्ही सांगा फक्त. तुम्हाला बोललो होतो गाईज मगाशी की जोरदार पाऊस आलेला आहे आणि आमच्या शेताचा स्विमिंग पूल झालेला आहे. भात कुठे आहे त्यात दिसत नाही लावलेला. अख्खा मूड बीड वाहून गेला आमचं. वाट लागली पुरी वाट, पुरा जोरदार. अख्खा मूड बाहेर काढायला घेतलं. आणि या रेनकोटचा काहीच फायदा नाही, काही तुम्ही वापरू नका. हे शेताचा पुरे बांध बिन अख्खं भरून गेला आमचे, कुठले बांध आता काही फायदा नाही. अख्खे ते मूठ काढायला घेतलेले आता. इथे कुठं काय लावलंय त्याच आम्हाला माहित नाही. आणि या शेतात तर तुम्ही पाहू शकता. आता मला तरी असं वाटतंय यो रेनकोट काढावा आणि सरळ इथं आता पवायला सुरुवात करावी शेतात. जाम जोरात पाऊस आलाय काही.
मक्या शेट अख्खं मूठ काढायला घेतलं आमचं त्यांनी. आम्ही दमलो काढून काढून. दिसतंय का असा? पुढून येतो मी, पुढून रावला तिकडं पण मूड गेलं काय पूर्ण. राहू दे आता, राहू दे. ते काय समजतच नाही काय कुठं लावलंय काय. डायरेक्ट ते मूठ आतमध्ये गेलं. खूप जोरात पाऊस झाला. आणखी आहे, गेला नाही, परत येईल. अख्खा या डोंगरावरचा पाणी खाली लगेच शेतात येतंय. तिकडे पाहू शकता तुम्ही किती जोरात झालेली आहे. तर आम्ही बाहेर निघतो इथल्या, म्हणजे मी ऑलरेडी बाहेर आहे. मक्या शेट पण बाहेर आला आमचा. आता पावर घ्यायला लागेल ना मक्या शेटला. तो आता त्याच्या दोरीला पण मी भिजतो. मला या काय पटा नाही, या नुसतंच मानले मम्मीने, त्याला ना काल नाही काही पडलं पाहिजे. भिजून तर अख्खा भिजलो मी. एक शेत आवून झालेलं आहे आणि आम्ही झालत तर आम्ही गेलतो आंबा वाडाला.
आंब पडायला
कसा माखाड आहे आंब
तो दाखव ना तो तो
बघू कुठे
नो एक घेतला मी.
मोठा का तो हातात बस नाही, लय मोठा आहे.
हा
पाऊस तुम्ही
पिकेल पिकेल काही नाही, तोंडात घाल ना ते पिकेल.
पिकलेला पण आहे. पिकलेला दाखवू का तुम्हाला? बघायच पिकलेला आंबा. आता याला मी खातो आणि बघा मग ह्यांचा आंघोळ करतो.
हा हा
झाली आंघोळ, टेन्शन नाही आता.
ठणका उडला आता.
ठणका थंडीच गायब.
डिस्काय आता
आता पावरची पण नाही करत, थंडी गायब
मोठं काय काय पण.
आता. छू, बाय बाय.